नमस्कार मंडळी, मी प्रियंका माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला फिटिंग कुर्ता म्हणजे पूर्ण ड्रेसच शिवणार आहे, पण आज मी तुम्हाला टॉपची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 मीटर अस्तर आणलेला आहे. आता आपल्याला अस्तरवरती माप टाकायचं आहे. माझ्याकडे पेपर नाही आहेत, पेपर मला भेटले पण नाही, मी गेले होते पेपर आणायला. पेपर कटिंग दाखवणार होते तुम्हाला अगोदर, पण आता मी तुम्हाला डायरेक्ट अस्तरवरती टॉपचं माप कसं काढायचं हे दाखवणार आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या म्हणजे परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॅन्ट कशी कट करायची आणि कशी शिवायची हे दाखवणार आहे. तर आता आपल्याला सगळ्यात अगोदर टॉप कट करायचा आहे. तर की 10वी 12वीचे पेपर सध्या संपलेले आहेत आणि तुमच्या शेजारी असतील, तुमच्या घरात असतील किंवा तुमच्या कोणी नातेवाईकांच्या मुली असतील त्यांना पण आता सुट्ट्यामध्ये तुम्ही क्लास लावणार असाल तर एकदम फ्रीमध्ये बेसिकपासून तुम्हाला सगळ्या गोष्टी पॅन्डल मारण्यापासून ते सगळ्या गोष्टी मी शिकवणार आहे. पण त्यासाठी अगोदर आपल्याला 10 ते 15 महिला तयार व्हायला पाहिजेत. 10 ते 15 महिला तयार झाल्या की मग आपण डेली रोजचा म्हणजे बेसिकपासून एकदम सुरुवातीपासून दोरा लावण्यापासून, पॅन्डल मारण्यापासून, टिपा मारण्यापासून सगळे सविस्तर व्हिडिओ आपण घेणार आहोत. आणि काही अडचणी आल्या तर मी माझा नंबर पण देणार आहे, तिथे तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता किंवा कमेंटमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारा, मी तुम्हाला त्याच्या दुसऱ्या दिवशीच तुम्हाला मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून किंवा एखादी लाईव्ह घेऊन मी तुम्हाला त्यावरती सगळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. तर सगळ्यात अगोदर आता मापं टाकायच्या अगोदर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर सगळ्यात अगोदर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तर चला आता मी सगळं सविस्तर तुम्हाला सांगते. आणि जरी तुम्हाला कटिंग ही समजली नाही तरी मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे की तुम्ही मुंडाचं माप किती घेतलं, शोल्डर किती घेतलं, गळा किती घेतला आहे, हे सगळ्या गोष्टी मला तुम्ही विचारायच्या आहेत. आणि जर फास्ट होत असेल तर स्लो घ्यायला सांगा, मी स्लो व्हिडिओ घेईल आणि स्लो होत असेल तर थोडं फास्ट घ्या म्हटलं तर थोडंसं फास्ट घेईल. आता चला मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला कटिंग दाखवते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि इथून पुढचे सगळे शिलाई कामाचे व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे जसा पहिला मला सपोर्ट केला आहे तसंच इथून पुढेही सपोर्ट करा आणि आपली फॅमिली अशीच आपली यूट्यूब फॅमिली अशीच वाढू द्या. आणि बस.
तर इथं मी 2 मीटर अस्तर आणलेला आहे. तर ड्रेस शिवण्यासाठी आपल्याला 2 मीटर अस्तर लागणार आहे. आणि इथं मी छातीनुसार मुंड्याची मापं टाकलेले आहेत तर आणि गळा रुंदीची सुद्धा मापे टाकलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला ड्रेसची पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. मेन फॅब्रिकपेक्षा 2 इंच अस्तरवरती उंची घ्यायची आहे. गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. तसंच गळा उंची म्हणजे पुढचा गळा आपल्याला 7 इंच घ्यायचा आहे आणि सरळ रेष मारून आकार द्यायचा आहे. तसंच आपल्याला मुंडा 7 इंच घ्यायचा आहे. 3.5 इंच शोल्डर टाकायचं आहे. तसंच आपल्याला 7 इंचापर्यंत बरोबर 3.5 इंच करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाव इंच इकडं तिकडं होणार नाही. आता आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती 38 आहे, 38चा चौथा भाग 9.5 आहे. उभा टेप पकडून आपल्याला पूर्ण उंची, कमर उंची आणि सीट घेर ही मापं व्यवस्थित आहेत का ते बघायचं आहे. तर कमर उंची मी 15 वरती घेतलेली आहे, सीट उंची 21 इंचावरती घ्यायची आहे. फिटिंग कुर्ता असल्यामुळं सीट उंची 21 घ्यायची आहे. तर इथं मी इंचाचे छातीचे चौथा, पाचवा, सहावा असे भाग मी लिहून ठेवलेले आहेत. तर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, प्लस 2 इंच घ्यायचा आहे. तर 38 छातीचं 9.5 आणि 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन करून घ्यायचे आहे. तसंच आपल्याला कमरेचा घेरसुद्धा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर कमरेचा घेर मी 36 घेतलेला आहे. तर 9 चौक 36, 9 10 आणि 11. तसंच आता सीट घेरसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तर सीट घेर आपल्याला 40 आहे, तर 40चा चौथा भाग 10 इंच, तर 10, 11 आणि 12 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तसंच आता पूर्ण उंची 35 आहे, तर तिथपर्यंतसुद्धा आपल्याला सीट घेर 12, तसंच खालीसुद्धा आपल्याला 12 इंचच घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देताना टेपचा किंवा पट्टीचा वापर करायचा नाही, शक्यतो हातानेच आकार देण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपल्याला तशी सवय लागते. तर मुंड्याचा आकार देताना 1.5 आणि 2.5 वरती मार्क करून घ्यायचा आणि 1.5 इंचावरती तिरपी रेघ मारून घ्यायची. तसंच अर्धा अर्धा इंचाचे आकार देऊन घ्यायचा, अर्धा अर्धा इंचावरती मार्जिन करून. तर बघा आता हे डाव्या हाताला असल्यामुळं व्यवस्थित, पुढच्या भागाला असल्यामुळं व्यवस्थित लवकर पटकन आकार देता येत नाही. तर बघा पुढच्या हाताला पुढच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. आपल्या साईडनं असलं की पटकन आपल्याला आकार देता येतो. जे जसं तुम्हाला सोयीस्कर वाटतं तसं तुम्ही कपडा ठेवा.
मापं टाकताना फक्त बंद बाजूकडनं मापं टाकायची. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पूर्ण कट करून घेताना आपण जिथं मार्किंग केली त्याच्या बाहेरूनच कधीही कट करायचं कापड, आत कट करायचं नाही. आणि पहिला आकार आहे तिथूनच आपल्याला सुरुवातीला कट करून परत मधून दोन भाग आपल्याला वेगवेगळे पुढचा आणि मागचा कट करून घ्यायचा आहे. पुढचा आणि मागचा भाग कट केल्यानंतर हा पुढचा गळा आहे, पुढचा गळा कट करायचा नाही, आपल्याला कॅनव्हास पेपरवरती गळा टाकायचा आहे. कॅनव्हास पेपरवरती गळा टाकल्यानंतर गळा व्यवस्थित बसतो, फाकत नाही. तर बघा मागचा साईडला ठेवायचा आणि हा पुढचा आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पुढचा आणि मागचा बाजूला करून घेतल्यानंतरच पुढचा आकार कट करायचा, म्हणजे मागचा भाग एखाद्या वेळेस मध्ये येऊ शकतो किंवा कट होऊ शकतो. तर हे अशा पद्धतीनं कट करायचं आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवरती चार पदरी घडी करायची आहे बंद बाजूनेच. तर बघा मी कशा पद्धतीने कापड टाकत आहे. आता तुम्ही म्हणताल एवढं कापड आहे पुढं, मग पुढं चार पदरी घडी का नाही केली, तर नंतर बाही कट करताना आपल्याला प्रॉब्लेम येतो किंवा कधी कधी कापड कमी असतं त्यामुळं बाही त्यामध्ये बसत नाही. त्यामुळे ही अशा पद्धतीनं व्यवस्थित चार पदरी घडी करायची आणि त्यावरती अस्तर ठेवून मेन फॅब्रिकवरती आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अजिबात कापड वाया घालवायचं नाही. आणि 2 इंच खाली आपल्याला मेन फॅब्रिक एक्स्ट्रा ठेवायचं आहे. अस्तर 2 इंच कधीही वरतीच असतं. हे अशा पद्धतीनं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं आहे एक्स्ट्रा, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला ड्रेस कट करता येईल. तर बघा हे अशा पद्धतीनं आता आपल्याला कॅनव्हासवरती गळे कापून घ्यायचे आहेत. तर गळा कापताना एका बाजूनं कापायचं म्हणजे कॅनव्हास जास्त वाया जात नाही. तर बघा मी एका साईडनंच थोडीशीच घडी करून आपल्याला जेवढं लागतं तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा डबल घडी करायची कॅनव्हासची, 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आणि 2.5 इंचापासून तिरपा टेप पकडून 7 इंच गळा पकडायचा आणि परत 2.5 इंचावरती खून करून उभी रेष मारून घ्यायची. तसंच साईडने सुद्धा आता आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते दुमडण्यात जाईल. तर सरळ रेष मारायची आणि खालीसुद्धा तसंच 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीनं तिरपी रेघ मारायची आणि गोल आकार आपल्याला पहिला आकार आणि दुसरा आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला मागचा गळा सुद्धा लगेच त्याच्या खाली, तर दोन्ही गळे मी गोलच करणार आहे. डेली यूजचं ड्रेस मटेरियल असल्यामुळं गोलच गळा करणार आहे. तर बघा मागचा गळा मी 8 इंच टाकलेला आहे. अगदी सेम तसंच वर जसं 2.5 इंच घेतलं तसंच खालीसुद्धा 2.5 इंच घेऊन साईडने 1-1 इंच मार्जिन घेऊन सरळ रेष मारून गळ्याचे आकार देऊन घ्यायचे आणि कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा. तर सेम या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ड्रेस कट करू शकता. शिकताना सुरुवातीला साड्यांचा वापर करायचा. ड्रेस जुन्या साड्या भरपूर असतात घरामध्ये, लहान मुलींना शिवून बघायचं सुरुवातीला. तर हे अशा पद्धतीनं आपल्याला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. 1 इंच बरोबर मार्जिन राहिली पाहिजे. आकार देताना गळ्याच्या अजिबात बाहेर जास्त मोठा आकार द्यायचा नाही, 2.5 इंचावरतीच आकार द्यायचा. तर बघा उरलेल्या आपलं जे अस्तर आहे ना त्या अस्तरवरती अशा प्रकारे आपल्याला कॅनव्हास पेपर ठेवून याला टिप मारून घ्यायची आहे आणि मग नंतर ड्रेसवरती, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी एवढंच दाखवणार आहे. तर गळ्याचं पूर्ण मधलं गळा रुंदीचं अंतर बघून घ्यायचं, 2.5 इंच म्हणजे 5 इंच अंतर बघायचं आणि तेवढा कपडा. तर बघा आडवा कपडा बसत नव्हता म्हणून मी उभा कॅनव्हास पेपर ठेवला अशा पद्धतीनं आणि व्यवस्थित गोल कट करून घ्यायचं. ते नंतर आपल्याला कॅनव्हासला दुमडून घ्यायचं आहे टिप मारताना मशीनवरती. हे अशा पद्धतीनं गळे कापून घ्यायचे आहेत. तर गळे कापून झाले आहेत आता आपले.
आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ड्रेसचं माप कसं कट करायचं आहे कट करून दाखवलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवण्याची पद्धत दाखवते. तर मग नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.